नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा आत्ता इतक्या सकाळीच लाईव्हला यायचं कारण म्हणजे काल कोणतरी बाई माझ्यावर भुकली. आता मी तिला खूप चांगल्या भाषेत सांगते बरं का, खूप चांगल्या भाषेत. तिला एकही शिवी दिली नाही. आत्ता दोन चार दिवस झाले मी मला वाटतं एकदाच चिडून बोलली होती, ते पण आहे ना सगळं हिच्यामुळं. म्हणजे हिनं जे असं चालू केलंय ना, घाण घाण घाण, दहा नवरे करून देते मला, कधी काय कुणाची रखेल म्हणते मला, कधी काय कुणाचा चोखलेला आंबा म्हणते मला. म्हणजे हिला कायद्याची भीती नाही आहे आणि हिचे सगळे प्रूफ आहे. माझी विनंती आहे आत्ता जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यापैकी सर्व लोकांना, मी या सडक्या बाईचं बघत नाही हो, आज मी तिला सडकीच म्हणणार आहे कारण ती सडकीच आहे. तर या बाईचं मी काहीच बघत नाही. पण तुम्ही लोक ज्या वेळेला माझे सबस्क्रायबर लोक तिच्याकडे जातात, जसे काल मला बरेच स्क्रीनशॉट लोकांनी दिले तसेच मला द्या आणि स्क्रीन रेकॉर्डिंग पण हिची करून ठेवा तुम्ही लोक, कारण मला ती कोर्टात लागणार आहे. हिला फार मज्जा वाटते ना, ही कायद्याला घाबरत नाही, ही डायरेक्ट म्हणजे हिच्या वागणीत वागणुकी वागणुकीमधनं दाखवते की मी कायद्याला घाबरत नाही. जरांगेच्या अर्ध्या लोकांनी ना अकाउंट डिलीट केले, फेक अकाउंट ज्यांनी माझ्या काय बनवल्या होत्या ना, त्याचं कारण फार चौकशी कसून चालू झाले झालेली आहे. पण हिचा माज कमी होत नाहीये. एक स्त्री म्हणून आहे ना मला नव्हतं हिला त्रास द्यायचा की जाऊ दे मरू दे, तिचे पापूने तिच्याजवळ ती, परंतु तिनं ज्या पद्धतीमध्ये महिलांना त्रास देणं लावलेला आहे ना टिकटॉकपासनं, टिकटॉकपासनं ही तेच करते. नंतर बरं ही तेच, हिचा विषयच तो आहे, फक्त महिलांना टार्गेट करायचं, महिलांना घाणघाण बोलायचं. हिची टीम हिने जी बनवून ठेवलेली आहे ते सगळं कोर्टात होणार आहे. कोर्ट आहे, या देशाला संविधान आहे, सगळं काही आहे, त्याच्यामुळं काळजी नसावी. आता जितक्या महिलांना तू घाण बोललेली आहे ना, जितकी कोणती पूनम म्हणून आहे मला माहित नाही, परत आणखी एक कुणीतरी बाई आहे, ह्या मला जे काय काय बोलल्यात ना ते माझी विनंती आहे सगळ्यांना की मी नाहीच हिचं थोबाडाही बघायला जात, कारण इंटरेस्टच नाहीये. ते कुणाला असतं ज्यांना काहीतरी ओढून ताणून सबस्क्रायबर आणायचे असतात किंवा ज्यांना पब्लिकला दाखवायचं असतं मी किती खतरनाक आहे, संगीता वानखेडे मला घाबरती, मी तिला बोलू शकते, हे त्या लोकांना करायचं असतं. मी नाही करत ते. मी अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीदवाक्य आहे, त्याप्रमाणे मी वागते आणि जगते अगदी पहिल्यापासून. ज्या वेळेला मला असं वाटलं होतं ना कुठेतरी तुझ्यावर अन्याय होतो म्हणून मी तुला सुद्धा मदत करण्याचा प्रयत्न केला, पण तू त्या लायकीचीच नाहीये, तुझी ती पात्रताच नाहीये. आणि तू अभ्यास कर किती बायका तुझ्यापासून लांब गेल्या ज्या आहेत ना सोशल मीडियावर, ह्या युट्यूबर्स नाहीये किंवा या बायकांचा काहीच घेणं देणं नाही. ह्या बायका अशा आहेत ना की त्यांचं काय बोलूच नाहीये, त्या त्या बायकांचं पण निघणार आहेत त्या कशा आहेत त्या. कारण तुझ्या जवळची रुणाली मी तिला फार जवळून बघितलंय, ज्या पोरीला काहीच घेणं देणं नाहीये, संसाराचं नाही, घराचं नाही, कशाचं नाही, ती रात्रंदिवस त्या याच्यावर पडलेली असती, कोण काय तुला बोलतं का ते काढायचं आणि तुला पाठवायचं, ते त्या कामासाठी तू तिला ठेवलं. तशा तू त्या बायका ठेवलेल्या आहेत, त्यांना काय साध्य आणि सिद्ध करायचंय मला माहित नाहीये. त्या पोरीचं सुद्धा इतकी चांगली ना ती, पण तेवढ्या स्वभावामुळं तिला सुद्धा भोगावं लागणार आहे. हा, तिला सुद्धा एक दोन दिवसात मध्ये सांगवी पोलीस स्टेशनला बोलवते शंभर टक्के.
शंभर टक्के बोलवते. आता सांगून करते मी तुम्हाला, सांगून करते मी तुम्हाला, कारण तुम्हाला चांगली भाषाच कळत नाहीये ना. तिला सुद्धा बोलवते. राहिलं ती दुसरी करी, तिला पण बोलवते, कारण तिचं माफीनामा आहे माझ्याकडं. आणि त्यानंतर तिनं जे काय काय केलंय ना ते पण सगळं तिथं आलेलं आहे. ज्या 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 हद्दीत मध्ये येतात ना, ज्या ज्या हद्दीत मला त्रास दिलेला आहे त्या त्या हद्दीतले पोलीस स्टेशनमध्ये बरोबर गुन्हे दाखल होणार आहेत. काळजी नसावी, कारण या देशाला संविधान लागू आहे. पुन्हा एकदा मी सांगते, मी चुकीची असेल तुम्ही तुमच्या ठिकाणी माझ्या ना माझ्यावर गुन्हे दाखल करा बिनधास्त, मी त्याला सामोरं जायला तयार आहे. मी चुकीचे वक्तव्य केलं असेल तुमच्याबद्दल, मी चुकीचं काय तुमच्याबद्दल कुभांड केलं असेल, बिनधास्त तुम्ही, तुम्हाला सुद्धा अधिकार आहे. जसा मला दिलाय ना संविधानाने अधिकार, तसा तुम्हाला पण दिलाय. परंतु विनाकारण जर एखाद्या महिलेला फक्त, अरे मी आंदोलनाला बसले आणि काहीच नाही, या बाईचं नाव नाही कुठं, काहीच नाही, ही नाचला लागले ना नाचायला, हजार बायका घेऊन मी उपोषण करणार, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. तुझ्या बापाचं आहे होय सरकार, होय आ तुझ्या बापाचं आहे का सरकार? देवेंद्र फडणवीसला चालली राजीनामा, कोण तू शेंबडी, कोण तू देवेंद्र फडणवीसला राजीनामा मागायला चालली, राजीनामा द्या देवेंद्र फडणवीस. अरे देवेंद्र फडणवीस बरोबर राजीनामा देणार, थांबा तू. काय बी हातात घेणाऱ्या बायका तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय? जी कालची दंगल घडलेली ना नाशिकमध्ये, त्या नागपूरमध्ये, ते तुमच्यासारख्या वृत्तीचे लोक आहेत. हा, तुमच्यासारख्या वृत्तीचे लोक आहेत ती, आणि त्यांना आतमध्ये टाकणं आणि कायदे काय आहेत हे सांगणं फार गरजेचं आहे. हा, लय गरजेचं आहे. त्यामुळं माझ्या आता सुद्धा मला कोणी काय बोलत असेल ना तर ते स्क्रीनशॉट घ्यावे. संजिताई त्यांच्या अकाउंटला जाऊन आहे ना, त्यांच्या अकाउंटचा पण स्क्रीनशॉट घे, विनंती आहे तुला माझी. हा, अगदी बरोबर. संतोष भोईर दादा, तुम्हाला आहे ना मी माझ्या याचं हे करते. हम्म. त्यामुळं संतोष भोईर दादा, तुम्ही सुद्धा आता माझ्या अकाउंटला कोणी जर चुकीचं काय बोलत असाल तर तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंग करून मला तुमची मदत होणार आहे, कारण मी लक्ष देत नाही या गोष्टींकडे. किंवा स्क्रीनशॉट घेऊन जी हे दादा, दादूस तू सुद्धा बरं का रे जितेंद्र जाधव, तुलाही मी मॉडरेटर करते माझ्या याचं, म्हणजे तुम्हा लोकांना सोपं जाईल. दादूस जरा काय, माझ्या दादूसने काल मला बरेच पुरावे दिलेत. दादूस काय चुकीचं वाटलं तर स्क्रीनशॉट काढ आणि स्क्रीन रेकॉर्डिंग पण कर दुसरीकडे. आणि इथे जर कोणी चुकीचं बोलत असेल ना तर त्यांचं चॅनलवर जा, त्यांच्या त्यांचा स्क्रीनशॉट घे चॅनलचा, कारण मला काल पोलिसांनी सांगितलं की ताई ह्यांचे सगळे पुरावे आम्हाला द्या तुम्ही, कारण खूप झालंय आता, कुठल्याही गोष्टीला लिमिट असतं. काल मी सांगितलं होतं की शेवटचं माझं आहे, मी सोमवारी जाणार आहे सतरा तारखेला आणि मला बोलवण्यात आलं होतं. तर जे काय कायदेशीर बाबी आहे त्याच्याबद्दल मी नाही बोलू शकत आहे, नाही मला मला तंबी दिलेली आहे तशी की नाही बोलायचं जे काय चालू आहे ते, परंतु काही गोष्टी मला करायला सांगितल्या म्हणून तुम्हाला लोकांना मी सांगते की माझ्याबद्दल कुठेही तुम्हाला काही वाटलं असेल दादू यूट्यूबवर सुद्धा फेसबुकवर सुद्धा, तर त्या लिंक तुझ्याकडे सेव्ह करून ठेव आणि त्या लिंक मला पण पाठवतो, त्या लागणार आहेत आता सगळ्या लिंक, माझ्याबद्दल कोण कोण काय काय बोललेलं आहे त्यांचे अकाउंट ते सुद्धा मला तू पोस्ट करून ठेव दादूस. दादूसचं जास्त लक्ष असतं.
हो हो संतोष भोये दादा, अगदी फक्त कायद्याने द्यायचे, आपल्याला कुणालाही इथे शिवी द्यायची नाही. माझी विनंती आहे, माझे सबस्क्राईब असतील किंवा ज्यांना मी मॉडिनेटर केलेला आहे त्यांना माझी विनंती आहे, अजिबात कुठल्याही महिलेला शिवी द्यायची नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही. कुठल्याही महिलेला घाण बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. हा, महिलांना अजिबात घाण बोलायचं नाही. बाकी पुरुष असतील त्यांना त्यांच्या पद्धतीमध्ये उत्तर द्या, महिलांना घाण बोलायचं नाही, महिलांना गलिच्छ बोलायचं नाही. माझी विनंती आहे सगळ्यांना. फक्त त्यांचं जे आहे ना, जे मला घाण बोलतायत त्यांचं यूट्यूबला वगैरे नाही का, नंतर ते डिलीट करू शकतात ना, तर स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवा त्यांच्या. आणि जे घाण घाण मला कमेंट करतायत तर त्यांचे अकाउंट जाऊन चेक करा. अकाउंटला तुम्ही चेक केलं ना त्याच्या की त्याचा म्हणजे फेक असतात ते, पण तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. त्याच्यावर जो मेल I D असतो त्याच्याहून त्यांचा शोध लागू शकतो. त्यामुळे तो मेल I D मला हवा आहे त्यांचा यूट्यूबचा. यूट्यूब मेल I D शिवाय चालू होत नाही. प्रत्येकाच्या यूट्यूबला मेल I D असतोच आणि तो मेल I D आपल्याला दिसतो, त्यामुळं तो मेल I D घेऊन ठेवा, विनंती आहे माझी. राहिला विषय आणखी एक तुम्हाला सांगायचं, हिचं तर चालूच आहे. काल काय काय म्हणजे अक्षरशः मला वाळीत टाकलंय ह्या बाईनी, महान बाई ही, म्हणजे हिने नवरा कुठला केला, मला बोलायचं नाही त्या गोष्टीवर आता. माझा नवरा पण माझ्या आईवडिलांनी करून दिला, मी माझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन लग्न नाही केलं. हां, साडे चौदा वर्षाची होते तेव्हा लग्न लावून दिलेले माझं, माझ्या आईवडिलांनी दिलेलं लग्न. म्हणजे तो इतका डेंजर होता तरी सात वर्ष मी त्याच्याजवळ काढली. त्याच्यानंतर त्याला सोडलं मी, परंतु मी दुसरं लग्न नाही केलं बरं का. हां, मी त्याला सोडलं परंतु दुसऱ्याचं नाव नाही लावलं, ठीक आहे का. हा प्रयत्न केले माझ्या घरच्यांनी लग्न लावून देण्याचं किंवा बघण्याचं, परंतु नाही, मला ते नाही जमलं किंवा नाही मला पटलं, त्यामुळं नाही करू शकले मी. मी माझ्या मुली, मी माझं मी राहते. आता तुला या सगळ्या गोष्टींचे पुरावे द्यावे लागतील, जे तुम्हाला दहा नवरे करून दिलेत, जे तुम्हाला कुणाची रखेल केली, जे तुम्ही कुणाचा चूक, म्हणजे ते जे होतं ना माझ्यावर घडलेलं त्याच्यावर, म्हणजे ते जे आमदार आहेत त्यांचं आणि माझं पोलीस स्टेशनमध्ये किंवा अधिकाऱ्यांकडे जाऊन बोलणं झाले आणि त्या गोष्टीवर परत वाच्यता करायची नाही असं ठरलेलं होतं, त्यामुळे मी कुठंच कधी केली नाही वाच्यता. परंतु तुझी मात्र चौकशी होणार आहे आता, आणि मी नाही, तो आमदारच लावेल तुझी चौकशी आता, बघ तू <laughs> तोच लावेल आता. त्यामुळे घेत राहा, त्याचं नाव पण तू घेत राहा, चांगली गोष्ट आहे. तुझ्या हाताने तू वाढून ठेवायला लागली तुझ्या ताटामध्ये आणि खा आता ते तू, ते तुला लागणार आहे. राहिला विषय दुसरा आणखी, काल आहे ना ही माझ्याबद्दल कोण बोलत असेल ना त्यांचं घेते आणि पोस्ट करते, किती केवलीवान प्रयत्न आहे. संगीता वानखेडच्या याला जर बघत असाल ना तुम्ही, तर मी आठवड्यात नाही एखाद्या वेळेस काहीतरी, ते पण जेव्हा ही जास्तच पे हिचं बघ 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 चालू असते का, हिला जास्त रात्रीची झाली नाही, हिला चार चार तास बसते का, त्याच्यानंतर मी काहीतरी थोडंसं टाकत असते.
ही चार चार तास बोलती, काहीही बोलणार, कुठल्याही महिलेला काहीही बोलणार. त्या संजीवनी राणेला तर डायरेक्ट पोटच्या मुलासोबत तिचं लफडं आहे असं सांगते. आता ते सुद्धा तू सांग, पोटच्या मुलासोबत तू तिचं लफडं जोडलंय ना, तर त्याचे पण उत्तरं दे तू. म्हणजे इतकं महिलांना हॅरेसमेंट केली या बाईने महिलांची की विचारायलाच नको. की ज्या वेळेला मी काल अधिकाऱ्यांना तिथं गेल्यानंतर, पोलीस महासंचालकाकडे गेल्यानंतर मी जे दाखवलं ना, मी दाखवलं आणि बाहेर आले. मी त्यांना अर्ज दिला, मी त्यांना त्या ते पुरावे दिले ना बाहेर आले. मी बाहेर आल्यानंतर त्यांनी मला पंधरा मिनिटांनी परत निरोप पाठवला की त्या गेल्यात का बघा. मी गाडीत बसणार होते तर मला ते तुम्ही ताई तुम्हाला बोलवलं. मी आत गेल्यावर अक्षरशः ते म्हणले हे कसलं भयंकर आहे, काय आहे. म्हटलं मी उगाच नाही इथपर्यंत आले. हा त्रास म्हटलं मी या बाईचा आहे ना गेल्या चार वर्षापासून सहन करते, काहीच संबंध नाही हिचा माझा. ज्या वेळेला त्या बारामतीकरचं आणि माझं झालं त्याही वेळेला ती मला बोलली, काही संबंध नाही, मी हिचं नावच घेत नव्हते. ते स्क्रीन रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. उपकार त्या पिलीचे तिनं सेव्ह करून ठेवले. पिले तुझे खरंच खूप उपकार बिचारे, की मला या गोष्टीमध्ये नाही जमत ग बाई, पण तुझ्याकडे ते सगळे आहेत पुरावे, ते पुरावे तुझे तुला माहित नाही, तू दिलेले पुरावे मला किती उपयोगात आले त्या ठिकाणी ते, की किती वर्षापासून. म्हणजे अकाउंट डिलीट केलं म्हणजे सगळं डिलीट होतं का? नाही ना. जो तुझा भ्रम आहे ना की हे नाही का, हे धरत नाही, नाही नाही नाही, सायबर क्राईमचे गुन्हे कशाला म्हणतात ना हे तुला कळेल आता. हे प्री प्लॅनिंग करून हे करणं ना कशाला म्हणतात. तू जजच्या पुढे इंग्लिश झाडली म्हणजे जज तुला सोडून देणार आहे का? नाही ग बाई, असं नसतं. चाकणच्या केसमध्ये फक्त माझी लेक आणि मी होते, कळलं ना? हा हा, निकाल आमच्या बाजूने लागलाय. ते जज आहे ना त्यांच्या पण नजरेतनं जात नाही चुकीची लोक, त्यांना कळतंय कोण चुकीचं आणि कोण बरोबर. ते तिथं त्याच्यासाठीच बसलेले असतात वर्षानुवर्ष, आणि एवढं मोठ्या पदावर ते बसलेले असताना त्यांना माहिती असतं, त्यांच्या नजरेतनं चुकीची लोक नाही जात. राहिला विषय आता आझाद भारतीय, चालू ठेवा चालू ठेवा. कोण स्वयंघोषित नेते आहेत, कोण काय आहे, हे सगळं राजकुमार तुम्हाला सगळ्यांना उत्तरं भेटणार. माझी सगळ्यांना विनंती आहे, यांचे स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, यांच्या अकाउंटला जाऊन यांच्या अकाउंटचा सुद्धा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. यांचं मला मेल I D तो यांच्या यूट्यूबचा तो फार गरजेचा आहे, त्यामुळे तो मेल I D घेऊन ठेवा, फार गरजेचा आहे तो. मला तो मेल I D सांगितलेला आहे प्रत्येकाचा. जे कोण बोलत असतील आणि मला माझं खच्चीकरण करत असतील, मला त्रास देत असतील विनाकारण, त्या लोकांना मात्र शंभर टक्के होणार काय आहे ते. अगदी बरोबर. कुलदीप दादा कसं दिसलो, खरं सगळं बाहेर यायला लागलं ना दादा, आता कुठं पळू कळना झालं. हा, कुठं पळू कळना झालं. आता हा राजकुमार, मला सांग राजकुमार, तो तुझ्या आईजवळ आला असेल, मला कसं माहिती रे तो कसा आहे ते, मला सांग.
सांग बरं मला तू. तू को म्हणजे काय काय उद्देशून बोलतोय मला सांगतो ते. अगदी बरोबर. जे आहेत, जे कायद्याला मानतायत ना, जे संविधानाला मानतायत ते माझ्यासोबतच आहेत, मला माहिती आहे. हा, ते माझ्यासोबतच आहेत. आणि महाराष्ट्रातनं किती महिला मला कॉल करतायत, फक्त मी म्हटलं माझ्यासोबत ज्यांना काम करायचं असेल त्यांनी स्पष्ट मत लाईव्हला माझा नंबर आहे. कितीतरी महिलांचे मला कालपासून कॉल, कितीतरी महिलांचे. काल मला तिथं थोडा वेळ ना सायलेंट करून ठेवावं लागला फोन, कळलं का? विधान भवनात गेल्यानंतर मला थोडा वेळ इतके फोन मला येत होते त्या ठिकाणी, इतके फोन मला येत होते त्या ठिकाणी. तर चला हरकत नाही. फक्त माझी विनंती आहे की अगदी अगदी विजयाताई अगदी बरोबर मनालीताई बोलतायत. काय म्हणतायत मनालीताई, तुझे माझे मतभेद असले तरी तुमच्या मुलीबद्दल जे बोलले त्याचा निषेध कधीही झाले तरी आढळच्या. अगदी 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 बिलकुलच बिलकुलच. मतभेद वेगळे असतात आणि असं वारंवार माझ्या लेकींवर बोलणं आणि म्हणजे अरे यांनी तर काल मनालीताई यांनी इतकं आत्ती केलंय की ही बाई म्हणते, हिचे जे लोक म्हणतायत आम्ही शहाण्णव कोळी मराठे तुझ्या मुलींना, कुठल्या मानसिकतेमध्ये राहताय तुम्ही? ते ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदे निर्माण केले होते त्याच्या अगोदरची जी मानसिकता होती ना लोकांची, ती कदाचित तुमचेच वंशज असतील ते. माझ्या मुलींना तुम्ही, याचं तर फार मोठी हेडलाईन होणार आहे आता, बातम्या येणार आहे त्याच्या, थांबा तुम्ही, की माझ्या मुलींना शहाण्णव कोळी मराठ्याची मुलं, कोण आहे तुम्ही? शहाण्णव कोळी मराठ्याचे बाप आहात का? फेसबुकला जाऊन जरा या एक चक्कर मारून बघा तिथं लोक कशी शिव्या द्यायला लागले तुम्हाला. पूनमबाई कोण आहात तुम्ही? जाऊन या जरा फे फेसबुकला, कळेल तुम्हाला. हा, तर विषय होईलच लवकर. आता का आणखी एक कालचा विषय मला सांगायचा, ज्या बाईची हिने पोस्ट केली या सगळ्यांची चौकशी होणार आहे. हे जे ग्रुप आहे ना यांचा ब्युरो, सगळ्यांची होणारी चौकशी. ज्या बाईची हिने पोस्ट म्हणजे जी कोण बारांगुळे बाराची बाई आहे ना, हिने ती पोस्ट केली हिच्या याला, तर ते विचारण्यात येणार आहे ना की काय कारण तिची पोस्ट तू टाकण्याची. हे बरोबर यांचा ब्युरो कसा आहे तो बरोबर येणार आहे समोर. तर त्या ती बाई मला सांगवीत पण मारायला आली होती, ती बारंगुळे बाई बरं का. मी माझ्या मुलींना सोडवायला गेले होते संभाजीनगरला, त्यावेळेला ही सांगवीत पण येऊन गेलेली मला मारायला. आणि काल ही आझाद मैदानावर आली होती. हिला काय करायचं माहिती का, मी नाही पोलिसांना तिला पकडू दिली. पोलिसांनी मला फोन केला, ताई अशी अशी महिला आहे. मुळात मध्ये माझ्या टेंटमध्ये ऑलरेडी मला भरपूर संरक्षण होतं त्या ठिकाणी ज्या वेळेला मी आंदोलनाला बसले होते. आणि काल मी आल्याबरोबर म्हणजे आझाद मैदानावर मी गेलेच नाही, मी डायरेक्ट विधान भवनात, कारण रयतचे शिक्षक माझ्यासोबत होते आणि त्यांची आणि दादा भुसेंची भेट घालून देणं फार गरजेची होती. नंतर मला पोलीस महासंचालकाकडे संचालकाकडे माझं काम होतं. ज्या वेळेला मी तिकडे गेले ना त्यावेळेला मॅडम फार्मर मिळालेत मला पण, तर ते तुम्हाला पण द्यायचेत मला, ज्यांना ज्यांना हवेत ना त्या सगळ्यांना द्यायचे. तर तुम्हाला ज्या वेळेला बोलवतील ना कायदेशीररित्या तर या, मी देईल हा तुम्हाला पोलीस स्टेशनला देईल मी तुम्हाला पोलीस स्टेशनला, त्यातले तुम्हाला द्यायचे आहेत काही. चालू ठेवा मॅडम फार्मर. संजिता हिचं घ्या, हिच्या याचं स्क्रीनशॉट घेऊन ठेव, हिचा अकाउंटला जाऊन पण आहे ना घेऊन ठेव स्क्रीनशॉट. जय भीम आंबोरे, निरंजन आंबोरे. आणि ज्या वेळेला हा म्हणजे ही मी तिथं गेले आणि मला फोन आला पोलिसांचा, ताई कोणतरी तुमच्या दोन मैत्रिणी आल्या आहेत. आणि म्हटलं नाही, म्हटलं तुमचा फोन, तुम्ही फोन रिसीव्ह करत नाही असं त्यांनी सांगितलं. म्हटलं नाही, मी तर फोन रिसीव्ह करते, जरी सायलेंट आहे ना तरी मी बघते म्हटलं, आणि फोन तर रिसीव्ह करते मी, मला कोणाचा फोन, आणि मला भेटायला कोणीच येणार नव्हतं आज, कारण मी सगळ्यांना नाही सांगितलं होतं येऊ नका, विनाकारण हे करू नका तिथे येऊन, मी आज माझं संपवणार आहे म्हणून. आज मला ते सं महासंचालकांना भेटायचं आहे आणि या रयतचे जे शिक्षक आहेत त्यांना फक्त दादा हुसेनना भेटवायचे, बाकी माझं आंदोलन आज मी स्थगित करते, कारण कायदेशीर प्रोसेस चालू झालेली आहे माझी, जी काय माझी मागणी होती त्याच्यासाठी. तर मी त्यांना सांगितलं की नाही, मला भेटायला कोणीच येणार नाही आज, मी सगळ्यांना जे येणार होते त्या सगळ्यांना सांगितलं कुणीही येऊ नका. तर म्हटलं नाही, दोन महिला आलेल्या आहेत, त्यातली एक अपंग आहे. अपंग आहे म्हटल्याबरोबर मी त्यांना म्हटलं बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आझाद मैदानाच्या तिथे सीसीटीव्ही फुटेज असतंच बरं का बाई, तुला काय वाटलं, तू जिथनं जाते ना तिथं सीसीटीव्ही फुटेज असतं. तर त्यांना मी सांगितलं हरकत नाही. ती मला म्हटलं तिथं धिंगाणा घालायला आली, तिला फेमस व्हायचंय, तिला फेमस व्हायचंय म्हटलं तिथं, म्हणजे तुम्ही लोकांनी तिला अटक करावी, ती तिथं येणार, मला शिवीगाळ करणार, तुम्ही लोक अटक करणार, मग बातमी लागणार, तिला आमदार व्हायचंय ना, त्यामुळं म्हटलं. आणि मराठा समाजाचं तिला नाही का एक सांत्वन, कारण आता कमी झालंय ना, कमी किती झालं बघताय तुम्ही, बाबाच गायब आहे पा, त्याच्यामुळे तिला ते दिलेली म्हणलं तिला सुपारी नाही का, काळकुटे वगैरे या लोकांनी तिला सुपारी दिलेली आहे माझी, आणि त्यामुळे ती आलेली. मला कळलं होतं थोडंसं, दोन दिवसापूर्वी तिनं व्हिडिओ पण टाकलेला होता माझ्यावर. तर मी म्हटलं सर ते असं आहे, म्हणले काय करायचं ते ताब्यात घ्यायचं का, म्हणलं अजिबात घेऊ नका, जाऊ द्या, तिचं जे आहे ना हेतू तो साध्य होईल म्हटलं, नाही तर मग तिला तेच करायचंय ना, हिला पकडून काय हो, अपंग बिचारी ती, कुठं पकडता म्हणलं साहेब जाऊ द्या, पोटा पाण्यासाठी करावं लागत असतं नाही का, आता काय करणार बिचारी, अपंग आहे ना, पोटा पाण्यासाठी काहीतरी करावं लागेल की नाही, प्रसिद्धीसाठी काहीतरी करावं लागेल ना, प्रसिद्धीची फार हाव आहे तिला. तर ते मला बोलून बोलून तिला प्रसिद्ध व्हायचंय, तर होऊ देत म्हटलं, पण तिला काय ताब्यात वगैरे घेऊ नका. मी काल पोलिसांना रिक्वेस्ट केली. त्याच्यानंतर मला बऱ्याच बच्चू भाऊंच्या कार्यकर्त्यांनी मला नंबर दिलाय बच्चू भाऊंचा की तुम्ही बच्चू भाऊंशी एकदा बोलून घ्या, तर मी नक्की बोलते. आज मी भाऊंना फोन करणार आहे की काय आहे ही बाई भाऊंच्या पक्षात त्या संघटनेमध्ये काम करते बच्चू भाऊंच्या, आणि ते भाऊ देव माणूस आहे, पुन्हा सांगते मी, देव माणूस आहे. मी फार मोठी फॅन आहे त्यांची, भाऊंची. आज नाही मी, तुम्ही जर माझं बघितलं ना पूर्ण, मी आज तगायत बच्चू भाऊच्या विरोधात एक शब्द मी सगळ्यांना जोडपून काढलेले आहे, कुणालाच सोडलेलं नाही मी. परंतु बच्चू भाऊ आहे ना, हा माणूस गोरगरिबांचा मसीहा आहे, अंध अपंगांचा मसीहा आहे, देव आहे हा त्यांच्यासाठी. त्यामुळं मी सुद्धा त्यांना देवच मानणार बिलकुल. तर मी त्या व्यक्तीला कधीच बोलले नाही. उलट त्यांना जर कोणी चुकीचं बोलत असेल ना तर मी त्याच्यावर आवाज उठवते. अगदी तृप्ती देसाईला मी जोडपलेलं आहे. आणि ही बाई म्हणते तू माझ्या नेत्याला बोलली. कोणचा नेता तुझा? मनोज जरांगे तुझा नेता आहे का? कारण बच्चू भाऊला जरी तू म्हटले ना भाऊ ही बाई तुम्हाला बोलली तरी भाऊ तुला आहे ना सडकवून काढतील. हा, त्यांच्या शैलीमध्ये सडकवून काढतील चांगली. आणि त्या तुझं जे आहे ना ते बरोबर पोहोचवते भाऊपर्यंत मी. तुझा जो नंगानाच चाललाय. आमच्या एका कार्यकर्त्याने काल तुला फोन केला होता, म्हणजे भाऊच्याच एका कार्यकर्त्याने, तर तू त्यांचा फोन परत उचलला नाही. तू त्यांचा फोन परत उचलला नाही. पण तू मुंबईला, मी मुंबईला आले, माझं काम आहे एवढं मात्र तू बोललेली आहे, तर हरकत नाहीये. आणि तिथेही सीसीटीव्ही फुटेज आहेच आहे तुझं, तू तिथं आली होती, माझ्या सोसायटीत आली होती तू, ते सुद्धा सीसीटीव्ही फुटेज आहे. काय काय मला सांगणार आहे तुम्ही, काय करताय तुमचं तुम्हाला कळतंय का? कळतंय तुमचं तुम्हाला? तर चला, कुठल्या लोकांना कृष्णा कदम पाटील मला सांग, जरांगेला शिव्या देते मी? हो देते, देणार मी. माझ्या समाजाचं वाटोळं केलं त्यांनी, ईडब्ल्यू एस घालवलं त्यांनी, समाजाचे मुलं कितीतरी आमदार झाले असते, त्यांना स्वप्न दाखवले आणि त्यांनी त्यांचे स्वप्न भंग केलेत, त्यांनी समाजाचा वापर करून घेतला. मी देणार त्याला शिव्या, जोपर्यंत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी त्याला शिव्या देणार. बोल तू लोकांना नाही, मी लोकांना नाही शिव्या देते, जरांगेला शिव्या देते आता दनादन. हा, राहिला विषय शरद पवार आहे, राजकीय किडा आहे तो, त्याने सुद्धा समाजाचा फार नाश केलाय, त्याला बोलते मी. जिवंत उदाहरण आता पण माझ्या पुढे येत आहेत. अरे एक शिक्षक आहेत रयत संस्थेतले, आता त्यांची बातमी लागेल बघा आज उद्या, दादा भुसेंना काल भेटवलं, त्यांचा मुलगा विशेष चाइल्ड आहे, म्हणजे चाइल्ड आहे त्यांचं, ते मतिमंद आहे त्यांचा मुलगा, आणि अक्षरशः त्याची ट्रीटमेंट चालू आहे त्या लेकराची. काही नाही, फक्त यांनी निकष डावलून बदल्या केल्या म्हणून त्या शिक्षकांनी आवाज उठवला त्याच्यावर, तर त्या शिक्षकांच्या बदल्या यांनी दोनशे दोनशे चारशे चारशे पाचशे पाचशे किलोमीटर केल्या, दीडशे दीडशे दोनशे दोनशे किलोमीटर नियमबाह्य बदल्या केल्या त्यांच्या. किती आतेताईपणा लावलाय. म्हणजे काल ज्या वेळेला तिथं दादा भुसेंना काही आणखी शिक्षक भेटायला आलेले होते दुसरे सुद्धा, त्यांच्या काही अडचणी होत्या आणि तिथं चर्चा चालू होती त्या पंडालमध्ये, आम्ही बसलो होतो त्यावेळेला तर टेंटमध्ये, तर ती लोक सुद्धा म्हणत होते ती लोक सुद्धा म्हणत होते की ताई रयतचा खूप मनमानी कारभार चालला, सगळीकडनं ऐकायला येतोय, खूप जास्त रयतचा. अक्षरशः त्यांच्या मुलाचं शिक्षण बंद झालं. अठरा हजार रुपये त्या पोराची फी आहे शाळेची, त्याची ट्रीटमेंट चालू आहे. मला सांगा, आज एक लाख रुपये पगार होता त्या शिक्षकाला, सगळं स्थगित झालं. हप्ते त्यांचे थकलेत कितीतरी, त्यांची बदली इतक्या लांब केली की ते मुलाला सोडून तिकडे जाऊ शकत नाही. आठ महिने झाले त्यांचा पगार बंद आहे. तो शिक्षक काल मला म्हणत होता, ताई मला आत्महत्या करावीशी वाटते. म्हटलं अजिबात असं काही करू नका, अजिबात करू नका. आणि म्हटले मला एकट्याला नाही करावं लागणार ताई, मला मुलाला पण, माझ्या मुलालाही मारावं लागेल, बायकोलाही मारावं लागेल आणि मलाही मारावं लागेल. उद्या मी त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या चॅनलवाले तर दाखवतीलच, परंतु त्यांच्या घरी जाऊन मी त्यांची मुलाखत घेणार आहे उद्या. माझ्या चॅनलला नक्की बघा किती हाल आहे चालू. कुणाच्यामुळं? शरद पवारामुळं. कारण त्या संस्थेचा अध्यक्ष शरद पवार आहे आणि शरद पवारांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे, मनमानी काय करायचं ते करा. इतका त्रास त्या लोकांना आहे. तर चला हरकत नाहीये, बाकी सगळ्यांना कायदेशीर उत्तर देईल मी आता. हं? सगळ्यांना कायदेशीर. अरे कोणतरी मामुनी म्हणून आहे, बंगालची मुसलमान आहे ती, तिला माझ्या डोक्यावर नाचवायला लागती लागली बाई. ती बंगालची मुसलमान मुंबईमध्ये राहते येऊन, आणि तिला माझ्या डोक्यावर नाचवतीये. नक्की बंगालची आहे की बांगलादेशची आहे ती पण शोधावं लागणार आहे ती. तर बाई तुझं पण लय उड्या मारणं चालू आहे ना, तुझं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. रुणीच्या मोबाईलवरून तू जे मला लाईनवर घेऊन जे बोलली होती ना, ते सगळं मी कोर्टात देणार आहे की या बायका कसं गंडवतायत एखाद्या महिलेला यांच्या ग्रुपमध्ये येण्यासाठी. ज्यावेळेला त्या महिलेला कळतंय हे चुकीचं आहे, बाजूला व्हायचं, त्यावेळेला कशा त्रास देतात, हे सगळं होणार आहे सगळं. आणि तुम्हाला छानच बोलणार मी, अजिबात चुकीचं बोलणार नाही, छानच उत्तर देणार. तर चालू द्या. माझ्या मुलींना आणि मला वाळीत टाकताय तुम्ही. अरे वा बाई, येणार तुला मला वाळीत टाकण्यासाठी तुझ्या सह्या घ्यायला येणार पोलीस. पळू नको फक्त बरं का, कारण माझ्यावर केस झाली ना, मी दोन महिने पोलीस स्टेशनला जात होते, मला अटक करा, आणि तुझ्यावर केस झाली तर तू पळतीये फार्म हाऊसला जाऊन बस. असं काही करू नको, पळायचं नसतं माणसाने. का पळत होती सत्यभामा सौंदरमलच्या केसमध्ये, का पळतीये तू? नको ना पळू. हो आजर तुझी वंदना भोसले होणार एवढं खरं लक्षात ठेव. जो संविधानाचा अपमान करेल ना त्याला माफीच नाही. चला हरकत नाही, खूप कामं पडलीत आज, खूप कामं आहेत. भेटूया संध्याकाळी पुन्हा. आता प्रत्येक ठिकाणचं मी लाईव्ह घेणार बरं का, तुम्हाला दाखवणार काय कामं करते मी आता. हं? कारण अगोदर यांच्यावर कारवाया होणं फार गरजेचं आहे. नाहीतर नाशिकला ना नागपूरला बघितलं ना काल काय झालं, तशा वृत्तीची लोकं आहेत ही. यांना यांना बंधनं घालणं कायदेशीर फार गरजेचं आहे. कायदेशीर बंधनं घालणं फार गरजेचं आहे, नाहीतर यांनी समाज नासवलाय. आणखी काय काय करतील हे लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगता येणार नाही. तर हरकत नाही, भेटू संध्याकाळी पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.